नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालक बंधू भगिनींनो, मी डॉक्टर शिवाजी मोरे, संचालक राज पॅटर्न बारामती, आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. शैक्षणिक वर्ष 2025-26साठी आम्ही राज पॅटर्न बारामतीमार्फत एक नवीन उपक्रम घेऊन येत आहोत आणि तो उपक्रम म्हणजे ऑनलाईन क्लासेस. इयत्ता 7वी 8वी व इयत्ता 4थी 5वीमध्ये जे विद्यार्थी शिकत आहेत त्यांच्यासाठी पूर्ण वर्षभरासाठी या वर्षीपासून आम्ही ऑनलाईन क्लासेसची सोय करत आहोत. ज्या काही स्पर्धा परीक्षा आपण देत आहात, इयत्ता चौथी पाचवी म्हणजे इयत्ता जी मुलं पाचवीमध्ये शिकत आहेत किंवा जे आता चौथीमधून पाचवीमध्ये जाणार असतील किंवा पुढल्या वर्षी पाचवीमध्ये जाणार आहेत, अशा मुलांसाठी इयत्ता पाचवीमध्ये नवोदय प्रवेश परीक्षा, सैनिक स्कूल प्रवेश परीक्षा, स्कॉलरशिप परीक्षा आणि अशाच प्रकारे RMS नावाची आणखीन एक स्पर्धा परीक्षा असते, ऑलिम्पियाड परीक्षा, जी काही ऑलिम्पियाड नावाची आणखीन एक स्पर्धा परीक्षा असते, अशा ज्या वेगवेगळ्या परीक्षा आहेत या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी ऑनलाईन क्लासेस तसेच इयत्ता 8वीसाठी असणाऱ्या नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, सैनिक स्कूल प्रवेश परीक्षा, स्कॉलरशिप, NMMS परीक्षा, ऑलिम्पियाड परीक्षा किंवा RMS या ज्या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा आहेत या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी या वर्षापासून आम्ही राज पॅटर्न बारामतीच्या वतीने ऑनलाईन क्लासेसची सोय केलेली आहे. या ज्या सर्व बॅचेस आहेत या सर्व बॅचेस ट्रायल बेसवर 25 एप्रिलपासून चालू होतील, तर फी पेड करून 1 मे 2025 पासून रेग्युलरली या बॅचेस चालू होत आहेत. या बॅचेसचा ड्युरेशन असणार आहे 1 मे 2025 ती या वर्गाच्या जी शेवटची परीक्षा असेल, मग ती नवोदयची असेल किंवा सैनिक स्कूलची असेल, तर जी काही शेवटची परीक्षा आहे त्या परीक्षेपर्यंत हे ऑनलाईन क्लासेस चालणार आहेत. ऑनलाईन क्लासेस डेली 2 तास असतील, त्याचा कालावधी आहे संध्याकाळी 6:30 ते 8:30. आनंदाची गोष्ट म्हणजे 2 वर्षापूर्वी या इयत्ता 8वीच्या NMS परीक्षेमध्ये आमचा होतकरू विद्यार्थी सोहम शिंदे राज्यात प्रथम क्रमांकानं आला होता. तर तोच सैनिक स्कूलमध्ये देशात तिसऱ्या क्रमांकानं आलेला विद्यार्थी सोहम शिंदे हा टोटली राज पॅटर्न बारामतीमध्येच तयार झाला. त्याचं पूर्ण शिक्षण इयत्ता आठवीपर्यंत राज पॅटर्न बारामतीमध्ये, याला स्वतःला आम्ही कोचिंग केलेलं आहे. तसं यावर्षी NMS परीक्षेमध्ये 100 पेक्षा जास्त मार्क असणारे जवळपास आपल्या अकॅडमीचे 20 विद्यार्थी आहेत. तर हा जो ऑनलाईन क्लास असणार आहे तो ऑनलाईन क्लास कोणत्या कोणत्या इयत्तासाठी, तर इयत्ता चौथी आणि पाचवीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी. कोणत्या कोणत्या परीक्षेचा त्यामध्ये अभ्यासक्रम कव्हर केला जाणार आहे, तर स्कॉलरशिप परीक्षा, नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, सैनिक स्कूल परीक्षा, ऑलिम्पियाड एक्झाम आणि RMS exam अशा ह्या इयत्ता चौथी आणि पाचवीच्या एक्झाम. त्याच्यासोबतच इयत्ता सातवी आणि आठवीमध्ये, म्हणजे ह्या परीक्षा आठवीमध्ये देऊ शकता, पण सातवीपासून ज्या मुलांना तयारी करायची त्यांच्यासाठी स्कॉलरशिप परीक्षा, नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, सैनिक स्कूल परीक्षा, NMMS परीक्षा, ऑलिम्पियाड एक्झाम आणि RMS exam या इयत्ता आठवीमध्ये दिल्या जाऊ शकणाऱ्या, परंतु ज्यांना सातवीपासून बी तयारी करायची त्यांच्यासाठी असणाऱ्या या परीक्षा, या सर्व परीक्षांची तसेच इयत्ता चौथी आणि पाचवीच्या विद्यार्थ्याशी या परीक्षांची या ऑनलाईन क्लासमध्ये तयारी करून घेतली जाणार आहेत. हे जे ऑनलाईन क्लासेस आहेत याच्यामध्ये इतर टायमिंग काय असणार आहे त्याचा, तर रोज क्लासची वेळ संध्याकाळी 6:30 ते 8:30, रेग्युलरली सोमवार ते शुक्रवारपर्यंत डेली 5 दिवस डेली 2 तास क्लास होणार आहेत. दोन्ही क्लासच्या बॅचेस वेगवेगळ्या असतील. इयत्ता पाचवीच्या बॅचेस वेगळ्या चालणार आहेत, इयत्ता आठवीसाठी बॅचेस वेगळ्या असतील. बॅचेस 1 मे 2025 पासून रेग्युलरली सुरू होत आहेत. ट्रायल बेसिसवर 25 एप्रिल पासून आपण त्यासाठी जॉईन करू शकता. 25 एप्रिल ते 1 मे पर्यंत ट्रायल बेसिसवर बॅच चालणार आहे आणि 1 मे 2025 पासून पेड बॅचेस चालू होतील. यामध्ये सराव परीक्षेबाबत काय असणार आहे, तर या कोचिंग क्लास ज्यावेळेस ऑनलाईन क्लासेस घेतले जातील त्यावेळेस एकूण 200 सराव परीक्षा पेपर आपले होणार आहेत. त्या 200 सराव परीक्षा पेपरपैकी 140 पेपर हे ऑनलाईन म्हणजे आपलं जे ॲप असणार आहे त्या ॲपवर तुमच्याकडून करून घेतले जाणार आहेत. 140 पेपर असतील इयत्ता पाचवीला आणि इयत्ता आठवीला, दोन्ही इयत्तासाठी तेवढे तेवढे पेपर असणार आहेत. प्लस 60 सराव पेपर आम्ही आपल्याला घरपोच पाठवून देणार आहोत. आपण घरी बसून या पेपरची तयारी करू शकता. म्हणजे 140 आणि 60 जवळपास वर्षामध्ये एक 200 सराव पेपरची आपली तयारी होणार आहे. आणि जर एवढ्या सराव पेपरची तयारी केली तर निकाल आपला 100% पॉझिटिव्हच लागणार.
त्याच्यासोबत हे जे रिझल्ट आहेत या वर्षीचे, जे मुलं NMS असेल किंवा ऑलिम्पियाडला जवळपास आपल्या बॅचचे 38 विद्यार्थी सेकंड लेवलला गेले होते. काल परवा नवोदयचा निकाल लागला, त्याच्यामध्येही खूप खूप चांगल्या प्रकारे आपल्या विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे. त्याच्यासोबतच हे जे गेल्या वर्षीचे रिझल्ट असतील त्यामध्ये बरेच जण NMS मध्ये पात्र होते. डॉक्टर होमी भाभा एक्झाममध्ये बरेच विद्यार्थी आपले पात्र झालेले आहेत आणि ऑलिम्पियाड एक्झाममध्ये तर प्रत्येक वर्षी 30 ते 35 विद्यार्थी लेवल 2 किंवा त्याच्या पुढे जाऊन त्याच्या पुढच्या लेवलसाठी पात्र होतात. त्यामुळे ही जी परंपरा आहे आपल्या निकालाची, ती निकालाची परंपरा कंटिन्यू ठेवण्यासाठी यावर्षी आम्ही ऑनलाईन क्लासेसचं नियोजन केलेलं आहे. जर कोणाला या ऑनलाईन क्लासेसमध्ये जॉईन व्हायचं असेल तर त्यांनी हे जे नंबर दिलेले आहेत 9096514734 आणि 9765756777 या दोन्हीपैकी कोणत्याही एका क्रमांकावर कॉल करून आपलं नाव नोंदणी करायची. 1 मेला जे बॅच चालू होणार आहे ती साधारणतः फेब्रुवारी 2026 पर्यंत, शेवटचा पेपर असेपर्यंत ती ऑनलाईनची बॅच चालणार आहे, ज्याच्यामध्ये सर्व विषयाच्या ऑनलाईनमध्ये नोट्स प्रोव्हाइड केल्या जातील. ऑफलाईन 60 पेपर तुम्हाला घरी पाठवले जातील, ऑनलाईनमध्ये 140 पेपर घेतले जातील आणि या सर्व विषयाचा अभ्यासक्रम शिकवला जाईल. इयत्ता चौथी आणि पाचवीच्या मुलांसाठी फी असणार आहे, पूर्ण वर्षाची फी असेल 9,999 रुपये. तसेच सातवी आणि आठवीमध्ये जे मुलं शिकतायत त्यांच्यासाठीही तेवढीच फी, परीक्षा 1-2 जास्त आहेत पण तेवढीच फी आहे 9,999 रुपये. म्हणजे आपल्या पूर्ण वर्षाच्या ऑनलाईन क्लासची एकूण फी असणार आहे 9,999 रुपये. तरी विद्यार्थी मित्रांना माझी रिक्वेस्ट आहे, ज्या ज्या मुलांना याचा फायदा घ्यायचा असेल त्यांनी लवकर या नंबरवर आमच्याशी कॉन्टॅक्ट करा, कारण 1 मे पासून आपल्या बॅचेस चालू होत आहेत, ज्याच्यामध्ये 100% आपलं सॅटिस्फॅक्शन होणारच. धन्यवाद.